मित्रांनो, 009 नाथ बैलगाडा शर्यत या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज 7-12चं मैदान झालं, तेथे एक नंबरचा मानकरी. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आज एक नंबर केला बैलानं, काय आनंद, काय आजचा आनंद, काय सांगचाल काय?
होय, आजचा आनंद गंगनात मामीने आमच्या.
होय, कशी गाडी पाहिली काय?
हां, गाडी एकच नंबर पळाली तिने फेरत.
होय, सुट्टा सुट्टा.
हां, सुट्टा निकाल घेतला आज.
होय, म्हणजे आज गुलाल कसा, म्हणजे आज काय काय
सागर शेठ सांगतो, बोला सागर.
काय म्हणजे काय सांगचाल आजचा गुलालचा मानकरी एक नंबर झाला?
आजचा गुलाला मान आम्हाला आनंदच आहे.
हां
तिन्ही फेऱ्याला सुट्टा निकाल घेतला गाडीनं.
हां हां, म्हणजे आता पुढल्या म्हणजे एक नंबर केला, म्हणजे नियोजन कोणी केलेलं काय?
नियोजन
नियोजन केलेलं आमचं शेट आहे तिथं, त्यांनी केलेलं.
होय, त्यांनी केलेलं.
हो, आज अर्जुन सोबत.
कुणाबरोबर होता आज? अर्जुन सोबत होता. मग तो बी आदत आहे ना, आदत वयात म्हणजे त्यानं बी एक नंबर केला ना आपला काय म्हणजे म्हणजे आज एक नंबर केला दुसरा ना आदत म्हणलं तर नंतर म्हणजे आता पुढल्या मैदानात का दिसेल काय?
हो, हे दुसरा दुसरा आहे. पुढला महिना लवकरच दिसत आता बहु शेटच्या ह्याच्यात नियोजनात.
शेटचे नियोजन सगळं.
होय, हां हां. तर म्हणजे आता काय अर्जुन म्हणजे कशी स्पीड लागलं काय, त्यांच्याविषयी काय सांगतो?
अर्जुनला पण चांगलं स्पीड लागलं.
हां, ड्रायव्हर कोण बसलेलं काय आज?
ही अर्जुनचं.
आप्पा ड्रायव्हर.
आप्पा ड्रायव्हर, त्यांनी देखील अतिशय सुंदर गाडी मारली. म्हणजे आता आपला म्हणजे बैलाचं नाव काय?
बाब्या.
बब्या. मगाशी मित्रांनो आपण बाईट घेतलेली, त्याच्यात आपण म्हणलेलो आज गाडी म्हणजे चांगली पल, म्हणजे सुट्ट्यात गटात सेमीत आलेली. तर म्हणजे काय बब्याचं एक वैशिष्ट्य काय सांगचाल काय?
बाब्याचं वैशिष्ट्य म्हणजे आतापर्यंत जेवढी मैदान झाले तेवढ्यात सुट्टीच गाडीनं निकाल घेतलाय.
हां,
बब्याने कधी आम्हाला नाराज केलं नाही.
बब्यानं केव्हा नाराज नाही केलं. हां हां, म्हणजे आज म्हणजे आदत वयाचा पळ आणि दुसऱ्या वयातला पळ काय सांगचाला?
तर आता वाढलेलं आहे त्याचा जरा.
होय, म्हणजे आदत वयात बी पळत होता ना आता बी सेम, म्हणजे सेम पळ राहिला.
हा, पळत होता. आता पळ जास्त आहे त्याला.
होय, हां हां, म्हणजे आता एक नंबर केला ती घरच्यांचं म्हणजे संपर्क काय कुणाचा काय?
हा. हा, झाला संपर्क. चांगली पळाली गाडी पण.
होय, हां हां, म्हणजे आज गाडी अतिशय चांगली पळाली मित्रांनो. प्रथम क्रमांकाचे 7-12चे मानकरी झालेत. तर चालते मग तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, तर आज अर्जुनने एक नंबर केलेला आहे 7-12च्या मैदानात. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आज कशी गाडी पळाली काय गटाला सेमीला?
गाडी चांगली पळाली, गट सेमी फायनल तिन्ही फेऱ्या.
होय, मॅडमचा काय आनंद म्हणजे काय?
मॅडमचा काय आज आनंद भरपूर झाला त्यांना, त्यांच्या नावानं गाडी पळाली, बैल त्यांनी घेतला, एक नंबर केला आज मस्त म्हणजे.
होय, आज खरं म्हणजे मॅडम पाहिजे होत्या.
हा, ते आहे तर कार्य त्यांचं जरा लग्नाचं, त्याच्यामुळे काय आले नाहीत आज, आणि येतील नंतरच्या मैदानात 100%.
हां, पुढच्या मैदानात म्हणजे आगामी वादळ काय आहे?
100%. आगामी आता वडकी पुसेगाव.
होय, काय म्हणजे आनंद काय सांगचाला, म्हणजे फायनल म्हणजे एक नंबर केला बैलानं काय?
आनंद आता काय सांगण्यासारखा नाही, एकदम भरपूर आनंद झालाय. एक नंबर केला, चांगल्या गाडीत एक नंबर गाडी पळाली.
हां. होय, नियोजन कोणी केलेलं काय?
नियोजन काय मालकांनीच केलं तर, मॅडमनी मालकांनी, ड्रायव्हर मी स्वतः होतो, आप्पा ड्रायव्हर.
होय, ड्रायव्हर कोण बसलेलं? होय, म्हणजे गाडी कशी पाहिली गटाला सेमीला स्पीड कसं लागलेलं?
भरपूर स्पीड लागलं होतं, गट सेमी फायनल तिन्ही फेर.
होय, म्हणजे सुट्ट्यात निकाल घेतला.
सुट्टा सुट्टा तिन्ही फेर निकाल.
होय, गाडीला म्हणजे तुम्ही एक म्हणजे ड्रायव्हर, गाडीला स्पीड कसं लागलेलं काय?
चांगलं स्पीड लागलं होतं, भरपूर गाडी पळाली. शिडाला शिड दोन्ही वासरच आहे, ती आदत आहे, ती दुसरा आहे.
होय. हां हां, म्हणजे आता वडकीचा हिंद केसरी मैदानात काढा, त्यावेळेस कोणाबरोबर असेल काय नियोजन?
हा वडकीला आता हिंदी बघू, अजून नाही काय, पण वडकीलाच पळवत
हां हां हां, आता म्हणजे एक नंबर केला म्हणजे काय ही जोडी फुटल्या वेळेस पळेल का काय?
नाही तसं काय, पण बघू अजून पळू शकते, कारण का गाडी चांगली पळलेली आहे.
हां
100% एखादं मैदान पळेल गाडी, नाही काय अडचण.
हां हां, म्हणजे आत्ताचं म्हणजे गुलाल ह्याच्या आधी बैलानं किती गुलाल केलं?
हा कंटिन्यू गुलालातलाच बैल आहे ह्यो.
होय.
कधीतरी एखादा बॅड लक मर खायला नाही तर कंटिन्यू गुलालातच आहे बैल.
हां हां
अर्जुन काय अजून आदत बैल नामांकितच बैल आहे तो आदतमध्ये, त्यामुळे काय विषय नाही.
हां, म्हणजे गाडी चांगली आज पळाली का 7-12च्या मैदानात एक नंबर केला, म्हणजे मॅडमला म्हणजे आनंदच
हा आनंद आता परवा दिवशी बी पळाली ना गाडी, बघ तिथं बी राहिलेली गाडी.
हां हां, तर दादा तुम्ही काय सांगचाला काय आपल्या म्हणजे अर्जुनबद्दल?
अर्जुन काय, अर्जुन एवढं सांगायचं तेवढं कमीच आहे.
हां
नामांकित बैल आहे, स्टॉपमध्येच पळतो या.
हां, म्हणजे अर्जुनचं म्हणजे स्वरूपरेषा काय सांगचाला मैदानातली आणि घरची काय म्हणजे?
काय नाही, बैल एकाच कासऱ्यावर असतो, मारत नाही, काय नाही.
होय.
शांत स्वभाव आहे.
हां हां, म्हणजे बैलाचा लय शांत स्वभाव आहे का?
हो, शांत स्वभाव आहे.
हां हां, चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.